नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण चटपटीत अशी भेंडी मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आता आपण भेंडी कट करून घेऊ. सर्वप्रथम आपण भेंडीचे मागचे व पुढचे टोक काढून घेऊ व भेंडीला मध्यभागी एक छोटीशी चीर मारून घेऊ. आता आपण भेंडीचे दोन भाग करून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. आता येथे मी गॅसवर एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेऊ. आता आपण बेसन पिठाला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपल्या बेसन पिठाला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे बेसन पीठ काढून घेऊ. आता आपण एका भांड्यामध्ये भाजून घेतलेले बेसन पीठ, एक टेबलस्पून धने पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद, चवीपुरते मीठ, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून बडीशोपची पावडर, एक टेबलस्पून तेल. आता आपण हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहेत. आता आपण बनवून घेतलेला मसाला भेंडीमध्ये भरून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भेंडीमध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण भेंडीमध्ये मसाला भरून तयार आहे. आता इथे मी गॅसवर पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हिंग, मसाला भरून घेतलेली भेंडी टाकून घेऊ. आता आपण ही भेंडी चमच्याच्या मदतीने पॅनमध्ये पसरवून घेणार आहोत. भेंडी पसरवताना एकदम हलक्या हाताने भेंडी पसरावी, जेणेकरून तुमच्या भेंडीमधील मसाला बाहेर निघणार नाही.
संपूर्ण पॅनमध्ये भेंडी चांगल्या प्रकारे पसरून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भेंडी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण पुन्हा एकदा या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भेंडी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. कांदा, टोमॅटो, लसूणचा वापर न करता चटपटीत अशी भेंडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.